हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मला मी पहा आता मेथीची भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. मी डब्यासाठी बनवलेली आहे, सॉरी बनवत आहे. मेथीची भाजी मी निवडून घेतलेली आहे. चला तुम्हाला दाखवते कशा प्रकारे बनवायची. हो पहा, अशा प्रकारे मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. निवडलेली भाजी आहे आणि एक साईडला हे पहा मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, हिरवी मिरचीचे, लसूण आणि शेंगाचे कूट, शेंगदाण्याचे कूट आहे. तुम्ही तर हवं तर वाटलेली मिरची पण घालू शकता, पण मी अशा प्रकारे बनवत आहे. हे पहा मुगाची डाळ आहे, भिजवून घेतलेली एक दहा मिनटं. तर त्याच्यात आता मी बनवणार आहे. तर हे पहा इकडे कढईमध्ये तेल टाकणार आहे. तीन दोन तीन माप तेल टाकायचे, आपल्याला जसं हवे तसं. त्याच्यामध्ये लसूण टाकायचा तेलामध्ये. लसूण थोडा लाल होते तोपर्यंत त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरवी मिरची आणि लसूण चांगला लाल झाला ना त्याच्यामध्ये हे पहा मेथी एक साईडला मी धुवून घेत आहे, ते धुवून घेते. धुवून घेऊन झालेली आहे स्वच्छ, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आणि आपल्याला ती तेलामध्ये टाकायची. त्याच्यामध्ये लाल झालेले आहेत मिरची आणि लसूण, तर त्यात आपल्याला ही मेथीची भाजी टाकून घ्यायची. मेथीची भाजी तेलामध्ये चांगली फिरवून घ्यायची, कारण की म्हणजे पूर्ण तेलामध्ये अशी आधी मेथीची भाजी फिरवून घेतली ना तर मेथीच्या भाजीला शेवटपर्यंत हाच कलर राहतो, ग्रीन कलर, म्हणजे असा वेगळा कलर येत नाही, एकदम ग्रीन ग्रीन राहतो. त्यासाठी तेलामध्ये आधी परतून घ्यायची व्यवस्थित, नंतरच बाकीचं सामान टाकू शकतो तुम्ही याच्यामध्ये. हे पहा असं व्यवस्थित करून घ्यायचे. कसा कलर आलेला आहे बघा, ग्रीन ग्रीन. त्याच्यामध्येच आपल्याला नंतर मीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. व्यवस्थित परतून घ्यायची आणि नंतरच मग आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगाचे कूट टाकायचे आहे, डाळ टाकायची आहे, मुगाची डाळ टाकायची. थोडंसं परतून घ्यायचं आणि मग नंतरच आपल्याला शेंगाचे कूट घालायचे.
जरा जाडसरच मी शेंगाचे कूट वाटून घेतलेले आहे, त्यामुळे ते कसं छान दिसते, भाजी पण छान दिसते आणि खाताना कसं दाताखाली मोठे मोठे दाणे येतात ना, तर ते छान लागतात. त्यामुळे असे मोठे मोठेच वाटून घेतलेले आहेत मी. हे पहा, असं व्यवस्थित फिरवून घ्यायची. कसा कलर आहे बघा. याच्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात टाकायची गरज नाही आहे, कारण मेथीची भाजी धुताना धुतल्यानंतर थोडंफार पाणी राहतंच, ते पाणी आणि मीठ त्यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मला अशी आवडते मेथीची भाजी आणि मेथीची भाजी माझी फेवरेट आहे. मला कधीही मेथी, रोज जरी मेथी दिली ना तर मी खाईल, एवढी आवडते मला मेथीची भाजी. आणि मला दोन तीन प्रकारे मेथीची भाजी बनवता येते, पण मी ही एक पद्धत तुम्हाला दाखवत आहे. मेथीपासून आपण बरंच काही बनवू शकतो, पराठे, थालीपीठ आणि आपल्या मेथीचे थेपले. हे पहा, पाणी कसं थोडं थोडं पाणी त्या मी मिठाचं आणि ह्याचं पाणी ह्याच्यामध्ये जमा झालेलं आहे, त्यातच आपली भाजी शिजून निघणार आहे. आणि आपल्याला मेन म्हणजे ह्याच्यावर झाकण झाकायचं नाही, कारण तुम्ही झाकण जरी झाकलं ना ह्याच्यावरती तर भाजीचा कलर एकदम चेंज येतो. त्यामुळे न झाकता ही भाजी शिजवून घ्यायची आहे, तेव्हाच भाजी व्यवस्थित होते. पहा किती छान मस्त झालेली भाजी झाली. पहा आपली भाजी झालेली आहे. हे बनवत हे पहा सुंदर कलर पण आलेला आहे, खाण्यासाठी तयार आहे आपली भाजी. ही बा भाजी बनवतच होते, माझी भाजी बनवून झालेली आहे. तोपर्यंत अचानकच एक गंमत झाली, पाहुणे अचानकच घरी आले. आणि पाहुणे म्हणजे कोण, माझे बहिणीची मुलगी आणि जावई. बहिणीची मुलगी आणि जावई म्हणजे माझा पण जावई आणि मुलगीच होणार ना. तर चला म्हटलं आता पाहुणे आलेत तर त्यांच्यासाठी काहीतरी नाश्त्याला बनवूया. तर चला मी आता नाश्त्याला बनवत आहे त्यांच्यासाठी. पाहुणे काही जास्त वेळ थांबणार नाही आहेत, एक अर्धा तासात एक तासात जाणारच आहे. हे पहा आलेत पाहुणे, तर त्यांच्यासाठी मी नाश्त्याला बनवते. अतिथी देवो भव, कारण लेक आणि जावई, बहिणीची लेक आणि जावई म्हणजे माझी लेक आणि जावईच. तर हे आल्यानंतर म्हणजे लक्ष्मीनारायणच आल्यासारखे आलेत घरी, तर त्यांच्यासाठी मी पोहे बनवत आहे. हे पहा एक साईडला मी असे शेंगदाणे भाजून घेतले, कांदा आणि हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं चिरून तयारी केलेली. आणि हे पहा पोहे घेतले.
तशीच जॉबला जायची माझी घाई आणि पटपट मी स्वयंपाक करतच होते. तेवढ्यात पाहुणे आले. म्हटलं चला बनवूया त्यांच्यासाठी, कारण पाहुण्यांना कसं काही ना काही खायला दिल्याशिवाय घरातून पाठवायचं नसतं. हे पोहे भिजून घेतलेले आहेत मी. आणि आता कांदा कोथिंबीर बनवले आहेत मी. आता ह्या तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी चांगली तडतडली की मग त्यात जिरे टाकणार आहे. जिरे टाकून घ्यायचे, हिरवी मिरची, कांदा, लाल कांदा होतोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं. तसे प पोहे सर्वांनाच बनवायला येतात, पण मी अशा प्रकारे बनवत आहे, कारण जॉबला जायची घाई गडबड आणि पाहुणे आले त्यामुळे मी कामावरती तसे सांगितलेलेच आहे थोडा उशीर होईल म्हणून. सर आणि हे आमचे सर ॲडजस्ट करून घेतात तरी तरी बरे, थोडा उशीर होईल बोललेच मी. म्हटलं आवरून घेऊया आपलं. तसे पाहुणे जाणारच आहेत आणि मला भेटून भेटण्यासाठी कसं जाता जाता आपलं भेटून जावं म्हणून आलेत. असा मस्त कांदा आपला लाल होत आलेलाच आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची, आपल्याला जशी लागेल तशी. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचे त्याच्यात. त्यातच मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि हे पहा भिजलेले पोहे आपण तर टाकून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे. हे पहा खूप फास्टमध्ये मी बनवत आहे, कारण जायची घाई आहे त्यामुळे गडबडीत बनवलेले आहेत. पहा अशा प्रकारे बनवलेत मी. थोडीशी चिमूटभर साखर टाकते आहे मी त्यात, कारण टेस्ट चांगली येते पोह्यांना. जास्त नाही टाकायची, चिमूटभर. आणि वरतून कोथिंबीर. पहा असं तुम्ही दही, सॉस, लिंबू कशाबरोबरही खाऊ शकता, छानच लागतात पोहे. हे पहा झालेले आहेत आपले पोहे. आता मी पाहुण्यांना देत आहे हे पोहे. कसे कसे वाटले पोहे मी बनवलेले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा, शेअर करा. आणि पाहुणे पण आता निघणारच आहेत, त्यांचं झालेला आहे नाश्ता वगैरे. आणि माझी मुलगीच लागते, तर पहा आता जात आहे ती.
चला, पाहुणे पण निघत आहेत आणि मीही आता जॉबला निघते. हे गेल्यानंतर मीही जाणारच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.